हाय एव्हरीवन, तर ज्यांना शाबू तांदळाची खिचडी खाऊन कंटाळा आला आहे त्यांच्यासाठी हा रेसिपी आणि हा व्हिडिओ आहे. तर ट्राय करून नक्की पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता इथं मी बनवत आहे वरईच्या तांदळाचा भात आणि बटाट्याची भाजी. ठीक आहे, तर इथं मी 2-3 मिरच्याचा ठेचा करून घेतलेला आहे, म्हणजे नुसत्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर दोन्हीपैकी ऑप्शनल आहे, तूप आणि तेल दोन्हीपैकी काहीतरी करू शकता. आणि एक बटाटा बारीक असा कट करून घेतलेला आहे. एक 10 ते 12 शेंगदाणे घेतलेले आहेत, जास्त नाही कारण मी फर्स्ट टाईमच बनवत आहे आणि माझा उपवास होता म्हणून मी ही रेसिपी करत आहे. आणि वरईच्या तांदळाचा भात कारण खूप छान टेस्टी लागतो, तर नक्की ट्राय करा. ठीक आहे, तर हे सर्व असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर वरईचे तांदूळ पण चांगले धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, पाणी सगळं काढून घ्यायचं, नंतर तेलामध्ये सर्व भाजून घ्यायचं असं. नंतर आपण जो नॉर्मल पाणी भातासाठी ठेवतो ना, तर तेवढं पाणी ठेवायचं. ठीक आहे, तर जे एक्स्ट्राचे खाली भांड्याला लागलेले आहेत वरईचे दाणे ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. टेस्टप्रमाणे मीठ टाकायचं आणि तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर काळं मीठ वापरू शकता किंवा पांढरं मीठ वापरलं तरी चालेल, हरकत नाही. तर असं सर्व मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, तर पाण्याचं प्रमाण इथं चेक करायचं. जर वाटलंच की आपल्याला याच्यामध्ये पाणी कमी पडते तर त्याच्यासाठी काय करायचं, वरती प्लेट ठेवायची. ज्यावेळेस उकळी येते ना त्याच्यानंतर प्लेट ठेवायची. प्लेटमध्ये अर्धा कप पाणी ठेवायचं, त्याचं जे स्वेटिंग होऊन खाली उतरतं ना त्याच्यामध्ये तो आपला भात शिजून निघतो. इथं पाहू शकता स्वेटिंग झालेलं आहे प्लेटला खाली आणि प्लेटनं काय होतं, पाणी आपण वरती जे ठेवलेलं आहे त्याचं बाष्पीभवन होऊन खाली ते पाणी उतरतं, त्याच्यामुळे आपला भात करपत नाही. आणि एकदम लो गॅसवरती शिजवायचं आहे आणि गरम गरम तो भात खायचा, खूप छान टेस्टी लागतो. आणि जर वाटलंच कमी पडले पाणी आपलं तर जे गरम पाणी झालेलं असतं प्लेटमधलं तर ते तिथं टाकून घ्यायचं. ठीक आहे, आणि एकदम बारीक गॅसवरती ठेवायचा, कारण काय होतं जास्तीत जास्त करपण्याची शक्यता असते. ठीक आहे, नंतर असं मिक्स करायचं, कारण मी हा भात फर्स्ट टाईमच बनवत आहे. तर नक्की ट्राय करा, रेसिपी आवडली असेल तर. आणि आता नंतर आपण तो इकडे ठेवला आहे, मी खाली तवा ठेवला आहे आणि त्याच्यावरती पातेलं ठेवले आणि गॅस खाली चालू ठेवलेलं आहे, कारण डबल बॉयलरसारखं त्याला फक्त हीटने तो जो कच्चा भात आहे ना तो पूर्ण शिजून निघतो, त्याच्यासाठी असं करायचं. जर आपला पातेला जर त्याची जर जाडी कमी असेल किंवा पातळ असेल तर करपण्याची शक्यता असते भात, म्हणून तव्यावरती ठेवायचा, गॅसखाली एकदम लो मिडियमवरती ठेवायचं, जसं आपण दम बिर्याणीला करतो ना तसं. ठीक आहे. तर इकडे मी करत आहे बटाट्याची आमटी. हे त्याच्यासाठी पण मिरचीचा ठेचाच करून घेतला आहे, फक्त मिरच्या घेतल्यात बारीक करून मिक्सरला, बाकी काही नाही. आणि एक बटाटा घेतलेला आहे इथे पण, आणि त्याच्यामध्ये आपण करणार आहे बटाट्याची भाजी. ती आपण त्या भातासोबत एकदम शेंगदाण्याच्या कुटाची पण करू शकतो फक्तच. आणि एक बटाटा असं तेलामध्ये भाजून घ्यायचा. आणि जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि जर ज्यांना खिचडी खाण्याचा कंटाळा आला आहे त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे आणि खूप छान टेस्टी लागते, तर नक्की ट्राय करा. असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि पातळ ठेवायचं असेल आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकतो, कारण त्या आपण भातामध्ये पण बटाटा टाकलेला आहे, शेंगदाणे टाकलेले आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त आपल्याला गरम गरम भातामध्ये गरम गरम रस्सा पाहिजे, त्याच्यासाठी आता बघा याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपण कूट पण टाकणार आहे, पण कधी उकळी आल्याच्या नंतर बटाट्याच्या भाजीला ज्यावेळेस उकळी येईल त्यावेळेस. ठीक आहे, असं सर्व हलवून घ्यायचं आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आणि उपवास असेल तुमचा तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. त्या शेंगदाण्याचं कूट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो, कमी जास्त. ठीक आहे, तर मी कुटाचा नेहमी कमी वापर करते, तर कमी तर दोन ते 3 चमचे कूट घेतलेला आहे. ठीक आहे, हां, आणि हे बटाटा शिजेपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. खूप छान टेस्टी लागते, पण ह्या भातासोबतच ही बटाट्याची भाजी छान लागते. अदरवाईज जर असं तुम्ही खायला घेतलं तर आवडीने खाणार नाही. तर ठीक आहे, ते पाहू शकता आपला भात एकदम शिजलेला आहे, रव्यासारखा दिसतोय, पण एकच नंबर झाली होती. आणि हा माझा होता उपवास जो मी उठता बसता धरते, कारण कंटिन्यू 9 दिवस उपवास धरणं आपलं काम नाही आहे. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.